बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी कोपरगाव येथे खोदकाम केलेल्या खड्ड्यात पोहण्यासाठी गेलेल्या देवव्रत जुगेश पांडे वय वर्ष बारा याच्या बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. त्याच्या मृत्यू झाल्याने पांडे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. देवव्रत हा कोपर येथील चंद्राबाई अनंत पाटील या शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेत होता. पहिला पेपर देऊन दुसरा पेपरचा अभ्यास करण्यासाठी देवव्रत गावातील ट्युशनला गेला होता. ट्युशनवरून घरी परत आल्यावर तो आपला भाऊ आणि मित्रांसोबत कोपर येथे बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कॉलमसाठी खोदलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पोहायला गेला. मात्र खड्डा खोल असल्याने देवव्रतचा मृत्यू झाला. देवव्रतचे वडील जुगेश पांडे हे रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मागील सहा वर्षापासून जुगेश पांडे आणि त्यांची पत्नी देवव्रत हा आठ वर्षाचा सुनील यांच्यासोबत कोपर कोपर येथील एका चाळीत राहतात. मुलांच्या भविष्यासाठी जुगेश दिवस रात्र रिक्षा चालवतात. मात्र मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने त्यांच्या स्वप्नाचा चुराडा झाला. पीडित कुटुंबियांनी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा यांनी भेट घेऊन सांत्वन केले. पीडित परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभे राहू, अशी प्रतिक्रिया खासदार म्हात्रे यांनी दिली. खासदार म्हात्रे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. नारपोली पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांनी दुर्घटनेस जबाबदार असलेल्या कंपनी प्रशासनावर योग्य ती कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
क्या चाहूँ, बच्चा तो मेरा चला गया, पता नहीं मेरे को सुख देता कि दुख देता हो तो बात की बात है।
तो इसमें जो लापरवाही हुई है कि उसके ऊपर आप का, का, कार्रवाई कराएंगे?
हाँ, मैं कार्रवाई करना चाहता हूँ।
ठीक है,
आज हमारे बच्चे के लिए हुआ है, कल दूसरे के बच्चे के लिए हो, ताकि दूसरे के बच्चे के लिए ऐसा ना हो।
धन्यवाद। और
हाँ, बोलिए, क्या हुआ था आपके ब- बच्चे के साथ यहाँ पे?
ये बच्चे इधर खड्डा था, इधर ही कुछ भी था नहीं। वो एल एन टी का जवाबदारी है। अगर ये खड्डा नहीं रहता, पहले ऐसा रहा होता तो फिर बच्चे का ऐसा हालत नहीं होता।
बच्चा कैसे मतलब यहाँ तक का कैसे पहुँचा था?
बच्चा ऐसे आ गया, अभी ट्यूशन से जा रहा था, अभी क्या हुआ वो तो मैं था नहीं.
ट्यूशन से छूटा वो इधर आ गया ना.
अगर आज खड्डा नहीं होता तो बच्चा इधर आता ही नहीं.
दो चार बच्चे थे, अच्छा मतलब वो चार बच्चे चले गए.
आपका बच्चा कौन से क्लास में था?
वो चौथी क्लास में था, ये साल पाँचवीं क्लास में जाता है.
चिमुरड्याला आपला जीव गमवावा लागला.
परवाच्या दिवशी जी दुर्घटना घडली, देवव्रत पांडे म्हणून बारा वर्षीय मुलाचा इथं मृत्यू झाला. आपण आज जरी इथे हे बॅरिकेटर पाहत असाल तरी हे अगोदर नव्हते. सुरक्षेची कुठलीही गोष्ट आणि कुठल्याही गोष्टीची त्यांनी दखल देखील घेतली नाही. वरून एल एन टीच्या जे काही प्रशासनाचे अधिकारी आहेत एल एन टीचे, ते देखील इथं आले नाही. वरून त्यांनी फक्त मेसेज पाठवला असं मला कळलं आणि म्हणूनच आज इथं आलेलो आहे. उद्या एल एन टीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवण्यात येईल आणि योग्य ती त्यांच्यावर कारवाई देखील तशा प्रकारची मागणी देखील केली जाईल. मी पोलीस स्टेशनला स्वतः फोन केला होता परवा दिवशी आणि तक्रार देखील दाखल करायला लावली, परंतु ती काय तक्रार दाखल केली आणि त्याच्या पुढं काय कारवाई केलेली आहे याची देखील माहिती मी आता लगेच फोनवरून घेणार आहे. बस, शंभर टक्के निष्काळजीपणाच जबाबदार आहे आणि ही सगळी त्यांची जबाबदारी होती सुरक्षेच्या दृष्टीने.
याला ते निष्काळजीपणा जबाबदार आहे, मग त्यांना नुकसान भरपाई.
त्यांनी कुठलीही सुरक्षेच्या दृष्टीने कारवाई हे केलं नव्हतं. हे बॅरिकेडर वगैरे आत्ता दिसतात आणि म्हणून जेही असेल बघा, शेवटी बारा वर्षाचा मुलगा वारलेला आहे, ह्याची नुकसान भरपाई आई वडिलांच्या आयुष्यात कधीच होऊ शकत नाही. परंतु जी दुर्घटना घडली याची जबाबदारी स्वीकारून त्यांनी त्या कुटुंबास योग्य ते सहकार्य करावं अशा प्रकारे मी त्यांना देखील सांगणार आहे आणि पोलीस स्टेशनकडे देखील कारवाईची मागणी करणार आहे. धन्यवाद.